Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
माहिती अधिकारात उजेडात आलेला भ्रष्टाचाराची दखल घेत महावितरण प्रशासनाने तळवडे शाखा अभियंता रमाकांत गर्जे याला निलंबित केले. आता या अभियंत्याला पुन्हा सेवेत घेण्यासाठी महावितरण कर्मचारी युनियन समर्थनार्थ आंदोलन करत आहेत. याचा जाहीर निषेध करत पिंपरी चिंचवड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. भ्रष्टाचारांना पाठीशी घालणे अर्थातच कुंपण शेत खाऊ लागले आहे का, असा सवाल करत पिंपरी चिंचवड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे संतोष सौंदनकर यांच्या पुढाकाराने भोसरी येथील महावितरण कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयाबाहेर हे निषेध आंदोलन करण्यात आले. भ्रष्टाचारात सहभागी असलेल्या या अधिकाऱ्यांना वाचवायला महावितरणचे कर्मचारी आंदोलन करत आहेत. भ्रष्टाचाराच्या साखळीत सामील झालेल्या एका महिला अधिकाऱ्याला महावितरणमधून बेदखल केलेल्या संचालकाला कशी मॅनेज करून पुन्हा सेवेत रुजू झाली हा प्रकार उघड असल्याने महावितरणने सगळ्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे अशी मागणी चिंचवड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने करण्यात आली आहे. एक एक नवीन वीज जोडणी द्यायला यांचे दर ठरलेले असून वीस एच पी नवीन वीज जोडणी फाईलला सहाय्यक अभियंता यांचे दर पाच ते सात पूर्णांक पाच हजार आहे. लोड नसल्याचे कारण देत फाईलला वीस ते पंचवीस हजार देखील मागितले जातात अशा संघटनेच्या तक्रारी आहेत. वीस एच पी ते पासष्ट एच पी साठी पंचवीस हजार रुपये सहाय्यक अभियंता मागणी करतो. त्याच फाईलला मंजुरीचे अधिकार असलेल्या अतिरिक्त कार्यकारी अभियंत्याचे दर पन्नास हजार रुपये असल्याच्या तक्रारी आहेत. दोनशे एच पी पर्यंत फाईलला एक ते दीड लाख रुपये मागितले जातात अशा तक्रारी आहेत. महावितरणमध्ये भ्रष्टाचाराने नागरिक त्रस्त आहेत आणि पिंपरी चिंचवड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने सामाजिक कर्तव्य म्हणून तळवडे भागातील भ्रष्टाचार उजेडात आणला आहे. त्याला सामान्य नागरिकांनी समर्थन दिले असताना महावितरण कर्मचारी जे की भ्रष्टाचारी साखळी चालवतात त्यांनी भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी घालायचे धोरण ठेवले असल्याचे दिसून येत आहे. अशा पद्धतीने लोड मॅनेज करण्याच्या नावाखाली सामान्य ग्राहकांची लाखोंची लूट अधिकारी करतात आणि त्याच्या विरोधामध्ये प्रशासनाने पावले उचलली की लगेच त्यांच्यातलं भ्रष्टाचाराचे भूत जागे होऊन अशी कारवाई थांबायला भाग पाडतात. मुळात आंदोलन करायला नोटीस द्यावी लागते, जी दिली नसून त्यांचा एक दिवसाचा पगार कापून त्याची नोंद सेवा पुस्तिकेत घेतली जाणे गरजेचं आहे. मात्र अशा मुजोरी विरोधात जनतेने यांना धडा शिकवण्याची गरज आहे. महावितरण कंपनी प्रशासनाने केवळ एका अधिकाऱ्याला निलंबित करून प्रकरण दाबायचा केलेला हा प्रयत्न आहे. याउलट प्राधिकरण अतिरिक्त कार्यकारी अभियंता स्नेहलता हंचाटे आणि कनिष्ठ अभियंता विनायक शिंदे यांना सुद्धा सेवेतून बडतर्फ करून समाजापुढे आदर्श घालून दिला जाणे गरजेचे आहे. याशिवाय हंचाटे यांनी नियुक्ती नियमबाह्य पद्धतीने भ्रष्टाचार करून झाली आहे, ज्याची चौकशी होणे गरजेचे आहे. हंचाटे यांनी अवैध मार्गाने प्राधिकरण उपविभाग या ठिकाणी बदली करून घेतली असल्याने त्यांनाही सेवेतून बडतर्फ केलं जावे. याशिवाय या अधिकाऱ्यांची भ्रष्टाचार विरोधी पथकाकडून चौकशी केली जावी. तसेच प्रत्येक अधिकाऱ्याने भ्रष्ट मार्गाने जमा केलेल्या करोडो रुपयांच्या संपत्तीला शासन दरबारी जमा करून घेतले जावे आणि तळवडे प्रकरणात त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जाण्याची आवश्यकता आहे. यांच्या सर्व चल आणि अचल संपत्तीला तातडीने नागरिकांमध्ये वितरित केले जावे, जेणेकरून सामाजिक समतोल राखला जाऊ शकेल. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर जोपर्यंत एफ आय आर दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. लवकरच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही भेटणार आहोत, असे मत पिंपरी चिंचवड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे सभासद संतोष सौंदनकर यांनी व्यक्त केले. पाहुयात सविस्तर ते काय म्हणालेत.
मित्रांनो, आज आपण इथं पिंपरी चिंचवड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे आम्ही सर्व सभासद आहात आणि आपण बघत आहात की आम्ही भोसरी महावितरणचं कार्यकारी अभियंता यांच्या ऑफिसच्या इथं खाली उभे आहोत. आज सकाळपासून तळवडे येथील रमाकांत गर्जे सहाय्यक अभियंता यांच्या निलंबाविरुद्ध महावितरणच्या अधिकारी यांनी कार्यकारी अभियंता यांच्या केबिनमध्ये ठाण मांडून ती रूम बंद केलेली आहे. कार्यकारी अभियंता यांना देखील बाहेर पडता येत नाही. या रमाकांत गर्जे यांनी महावितरणचं पाच लाखाचं नुकसान केलं अशी तक्रार इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन पिंपरी चिंचवड यांच्या मार्फत संपूर्ण त्यांच्याकडनंच पुरावे घेऊन माहिती अधिकारात ती करण्यात आली. या रमाकांत गर्जे अधिकाऱ्याने महावितरणचे चाळीस कोटेशन याच्या सी आर एमध्ये साधारणपणे चार लाखाचा भ्रष्टाचार केला, तसेच सुरक्षा ठेव या रकमेमध्ये एक लाखाचा भ्रष्टाचार केला. याचा आपल्याला सांगतो की ज्या ठिकाणी साडेआठ हजार रुपये भरायचे होते त्या ठिकाणी ग्राहकाकडनं फक्त एका बिल्डिंगला अठराशे रुपये त्याने भरून घेतले. अशा अधिकाऱ्याची कार्यकारी अभियंता यांच्या केबिनमध्ये मांडी घालून खाली बसलेले आहेत आणि केबिन बंद केलेलं आहे. आज सकाळपासून कुठल्याही ग्राहकाचं इथं काम होत नाहीये. सगळ्यांना बाहेरच्या बाहेर परस्पर हकलून दिलं जात आहे आणि महाराष्ट्रात हे चाललं काय याबद्दल आम्ही महाराष्ट्राचे उप मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना देखील निवेदन देणार आहोत. या आठवड्यामध्ये जर त्या अधिकाऱ्याविरुद्ध एफ आय आर नाही केली, तसेच तो अधिकारी एकटाच नाहीये, त्याच्याबरोबर अधि अतिरिक्त कार्यकारी अभियंता आणि त्याच ठिकाणचे सहाय्यक अभियंता शिंदे आणि अतिरिक्त कार्यकारी अभियंता स्नेहलता हंसाटे या दोघांवर पण देखील जोपर्यंत हे कारवाई करत नाही तोपर्यंत आमचा हा लढा चालू राहणार आहे आणि ह्या दोघांवर महावितरणने खरं तर एफ आय आर तयार कर घेतला पाहिजे.
पूर्वी अशाच केसमध्ये दोन लाखाचं नुकसान झालं म्हणून वसई येथील अधीक्षक अभियंता यांच्यावर कंपनीने एफ आय आर दाखल केला होता आणि अशा बऱ्याचशा केसेस आहेत या ठिकाणी पाच लाखाचं नुकसान केलेलं आहे. तुम्ही आम्ही सर्वसामान्य यांच्यावर वीज कर दरवाढीचा बोजा टाकतात, मात्र हे अधिकारी कंपनीचा महसूल बुडवत आहेत. या विरुद्ध दाद मागण्यासाठी आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर आज या ठिकाणी उभे आहोत आम्ही आणि या गोष्टीचा सर्वजण मिळून निषेध करतोय. निषेध, निषेध, निषेध,
निषेध, निषेध, निषेध, निषेध.
या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कोण म्हणतं न्याय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.